उत्तर सोलापूर तालुक्यातील अकोलेकाटी येथील शिवप्रभू माध्यमिक शाळेचा इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेचा निकाल 100% लागला.
शिवप्रभू माध्यमिक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय अकोलेकाटी, तालुका उत्तर सोलापूर या शाळेचा निकाल 100% लागला असून डिस्टिंक्शनमध्ये 18 विद्यार्थी आले, तसेच फर्स्ट क्लासमध्ये 15 विद्यार्थी आले, सेकंड क्लासमध्ये 4 विद्यार्थी आले आणि शाळेत प्रथम क्रमांक आदिती आदेश साठे एकूण 92%, द्वितीय क्रमांक कुमारी धनश्री संतोष कुंभार एकूण 91.40%, तृतीय क्रमांक गवळी मयूर बालाजी एकूण 85%, चौथा क्रमांक जाधव श्रुती श्रीधर एकूण 84.80%, पाचवा क्रमांक कुंभार सायली अशोक 84.60% गुण मिळवून या विद्यार्थ्यांनी प्रशालेमध्ये घवघवीत यश मिळवलं. सर्व विद्यार्थ्यांचे संस्था अध्यक्ष श्री पुरुषोत्तम बर्डे, संस्था सहसचिव सुरेश जगताप यांनी अभिनंदन केलं असून प्राचार्य शंकर वडणे व सर्व शिक्षक यांनीही अभिनंदन केलं.